नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे. आज मी दहिसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोरिवलीचा महाराजा सावरपाडा, सावरपाडाचा राजा या हनुमान मंदिराच्या समोर भव्य दिव्य असा म्हणजे एका लोकप्रिय मूर्तिकाराच्या संकल्पनेतून दिनाथ खातू आणि त्याचप्रमाणे वेलिंग साहेब, दिनाथ वेलिंग आणि खातू यांच्या प्रेरणेतून गणपतीचा जो भव्य दिव्य स्वरूप आणि आता ही मूर्ती खातू परिवारातर्फे त्यांनी जी नितीन खातू यांनी उभारलेली आहे, परशुराम म्हणजे आज दहिसर बोरिवलीच्या सावरपाड्यामध्ये साक्षात परशुराम प्रगटलेला आहे. Dattaram Ghuge, आपली माणसं, जीवाची माणसं न्यूजमध्ये आपण पाहत राहा. आपण पुन्हा भेटूया सावरपाड्यात या इथे उत्सवामध्ये. आपण सगळे भेटूया. नमस्कार, जय हिंद.